shirur loksabha matdarsangh येत्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातली लढाई सुद्धा प्रतिष्ठेची मानली जाणार आहे. त्याचं कारण आपल्याला माहिती असेलच, डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध अजितदादा यांच्यातला संघर्ष. आणि दुसरं कारण म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील हे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पण आता अजितदादांनी कोल्हेंचा पराभव करण्याचं चॅलेंज स्वीकारलंय. त्यामुळे बारामती आणि शिरूर हे दोन्ही लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीतल्या बदलत्या समीकरणामुळे राज्यात चांगलेच चर्चेत आहेत. अशातच महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे असल्याचं निश्चित मानलं जात आहे. पण त्यांच्या विरुद्ध महायुतीचा उमेदवार कोण असणार आणि महायुतीचा उमेदवार देताना अजितदादांची दमछाक होत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. अशातच महायुतीतून 3 टर्म खासदार राहिलेले शिवाजीराव आढळराव पाटील हे शिरूरमधून लोकसभा लढवण्यास इच्छुक होते. तर दिलीप वळसे पाटलांच्या नावाची सुद्धा चर्चा मधल्या काळात जोरदार सुरू होती. पण अशातच आता तिसरंच नाव समोर आलंय, ते म्हणजे प्रदीप कंद यांचं. आता हे प्रदीप कंद नेमके कोण आहेत ते जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटात. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. बरं, हे तेच प्रदीप कंद आहेत जे आधी राष्ट्रवादीत होते. मूळ लोणीकंद गावचे रहिवासी, पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष म्हणून त्यांनी कामही केलंय. अगदी राष्ट्रवादीच्या कुशीत वाढलेले अजितदादांचे कट्टर समर्थक अशी एकेकाळी त्यांची ओळख सुद्धा होती. पण आता ते राष्ट्रवादीत नाही आहेत. म्हणजे 2014च्या विधानसभा निवडणुकीआधी राष्ट्रवादीकडून त्यांना पुणे जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष आणि नंतर अध्यक्षपदही देण्यात आलं. पण 2014 साली प्रदीप कंद हे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण इथेच माशी शिंकली, पक्षाने त्यांना उमेदवारी दिली नाही. मग प्रदीप कंद यांनी भाजपात प्रवेश केला आणि एकेकाळी अजितदादांचा समर्थक असलेला जुना निष्ठावंत आता पुन्हा एकदा घरवापसी करून अजितदादांच्या बाजूनं शिरूर लोकसभा मतदारसंघातून लढणार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. त्यामुळे आता कंद आणि फडणवीस यांचं सुद्धा एक स्ट्रॉंग कनेक्शन आहे. ते कसं काय तर तेही सांगते. कोरोनाच्या पहिल्या लाटेत प्रदीप कंद यांना कोरोनाची लागण झाली होती. त्यावेळी आधी त्यांना पुण्यातल्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, मग तिथून पुन्हा हॉस्पिटल आणि मग मुंबईच्या लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. आणि या सगळ्या काळात त्यांची प्रकृती गंभीर झाली होती. यावेळी विरोधी पक्षनेते असलेले देवेंद्र फडणवीस हे दररोज त्यांच्या उपचारांचा आढावा घेत होते आणि फडणवीस रोज लीलावतीत फोन करून त्यांच्या आजारपणाची माहिती घेत होते. आणि मग फडणवीसांविषयीचा हा अनुभव प्रदीप कंद यांनीच एकदा बोलून दाखवला. त्यामुळे लीलावतीत असताना फडणवीस करणारे फोन आणि त्यांनी जी काळजीपूर्वकरित्या केलेली विचारपूस होती याचा अनुभव प्रदीप कंद यांनी स्वतःच एकदा बोलून दाखवला. त्यामुळे कंद आणि फडणवीस यांच्यात आता घनिष्ठ संबंध निर्माण झालेत असं बोललं जातं. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे फडणवीसांचा हिरवा कंदील मिळणार का?
एकेकाळी अजितदादांचा कट्टर समर्थक असलेले प्रदीप कंद हे सध्या भाजपात आहेत आणि ते फडणवीसांचे निष्ठावंतही मानले जातात. पण खरं तर विधानसभा गेली, पण आता लोकसभेची संधी मिळत असल्यानं प्रदीप कंद त्यासाठी सुद्धा तयार आहेत. पण याला फडणवीसांचा हिरवा कंदील मिळाला पाहिजे असं कंद यांनी म्हटलंय. कारण शिरूरची लोकसभेची जागा अजितदादा गटानं मागितली आहे. त्यामुळे जर महायुतीतून अजितदादांना उमेदवार द्यायचा असेल आणि तेही प्रदीप कंद असणार असतील तर कंद यांना भाजपातून पुन्हा घरवापसी करावी लागेल, म्हणजे राष्ट्रवादीत प्रवेश करावा लागेल. आणि प्रदीप कंद यांना उमेदवारी देण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघातले अजित पवार गटाचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके, खेडचे आमदार दिलीप मोहिते आणि आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील यांचीही कंद यांच्या नावावर सहमती असल्याचं कळतंय. त्यामुळे स्वतः अजितदादांनी प्रदीप कंद यांना लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी विचारणा केल्याचं कळतंय. तरी कंद यांचा अजित पवार गटात प्रवेश आणि शिरूर लोकसभा मतदारसंघासाठीची उमेदवारी यासाठी आता फक्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ग्रीन सिग्नलची प्रतीक्षा आहे. आता शिरूरमधून लोकसभा उमेदवारीची चर्चा होतीये म्हटले मग प्रदीप कंद यांना काय वाटतं? तर प्रदीप कंद यांनी म्हटलंय, वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं तर मी शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवेन. त्यासाठी पक्ष बदलावा लागला तरी त्याकडे महायुतीचा उमेदवार म्हणून पाहिलं जाईल. देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाप्रमाणे मी पक्ष बदल किंवा लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेईन. पक्ष आणि वरिष्ठ जो आदेश देतील तो आपल्याला मान्य असेल, अशी प्रतिक्रिया प्रदीप कंद यांनी साम टीव्हीला देताना म्हटलंय. तर प्रदीप कंद यांच्या संभाव्य उमेदवारीविषयी महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांना विचारलं असता ते म्हणतात, प्रदीप कंद हे माझे खूप चांगले मित्र आहेत, त्यांना उमेदवारी मिळाली तर आनंदच आहे. महायुतीमध्ये कोण लढणार हे अजून ठरलेलं नाहीये, पण माझ्या मित्राचं नाव येत असेल तर आनंद आहे. शिरूर कोण लढणार हेच कळेना. हे असं घडणार असेल तर प्रदीप कंद आयात उमेदवार आहे असं माझं म्हणणं आहे. मी उमेदवार कमी लेखत नाहीये, पण शिरूरमधून आढळराव, भोसरीतून लांडे इच्छुक होते. आता हे दोघेही काय करतात हे पाहावं लागेल, अशा शब्दात कोल्हेंनी प्रदीप कंद यांच्या उमेदवारीवर प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे आता शिरूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा सांगणारा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. राजकीय घडामोडी वाचण्यासाठी esakal.com या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.